मित्रांनो, आजच्या मैदानाचा कदमवाडी मैदान हे जुनं पारंपरिक मैदान आणि या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी रायफल 8181. आता भैया, ह्या रायफलचं एक वैशिष्ट्य मानलं जातं आणि त्याला संबोधलं जातं मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी. आणि आज त्यानं हिंद केसरीचा मान पटकवला. आज किती किती वेळा हिंद केसरी झाला तो?
आता तसं म्हणलं तरी हिंदकेसरीची सगळीच मैदान मारलेत. बहुतेक म्हणजे प्रत्येक मैदानात राहिलेला आहे. त्याच्यामुळं आता आमचं म्हणजे फक्त एकच मैदान राहिले पेडगाव, तिथं फक्त बैल राहिला नाही. बाकी सगळे हिंदकेसरी मैदान प्रत्येक मैदानात राहिला.
त्याला मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी ही नाव कधी पडलं, त्याचं कधी संबोधलं गेलं?
हे मला वाटतंय मागच्या म्हणजे अगोदर पहिलं पुसेगावचं बंदीनंतर मैदान झालं का नाही, त्या मैदानात एक नंबर तासावनं पब्लिकवरनं विदाऊट बॅरिकेड होतं, म्हणजे त्या मैदानाला बॅरिकेड नव्हतं, पब्लिक सगळं फाटीत असताना एक नंबर तासावनं सेमी पास केला. त्या मैदानात मोरण्णावरनं पुकारलं. तेव्हापासून त्याला मैदानात नाव पडलं मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून.
पण ते मित्रांनो, त्याचं नाव पुकारलं, पण त्यानं ती कायम सिद्ध करून दाखवलं रायफलनं की मोठ्या मैदानात मी राहू शकतो आणि त्या मैदानाचा मान मिळवू शकतो.
100% त्याच्यात ते म्हणजे काय आम्हाला म्हणजे मैदान पण आम्ही असं निवडतो खेळताना की आपल्याला तिथं काहीतरी राहिला, गुलालात राहिला तर आपलं पण नाव, बैलाचं पण नाव. आणि म्हणजे एखादं पहिल्यापासून नाही का जुनी पारंपरिक मैदानं, काही 40-50 वर्षाची पारंपरिक मैदान आहेत, ती मैदानं खेळाय पण आपल्याला भारी वाटतं आणि मैदान रितसर होतं, त्याच्यामुळे आपण पण बैलाचं नियोजन मोठ्याच मैदानात करतो.
आता हे नियोजन तर महत्वाचं असतं.
हो, 100.
पण आज त्या जोडीदार तुम्ही निवडला, आज जोडीदार कसा निवडला?
काय आहे, तो पण बैल आमची गाडी चांगली पळती. मोरगावला मागच्या मैदानात पळाली गाडी, तिथं गट आणि सेमी काढला अंतरानं, फायनल काय झाला नाही पावसामुळं. आणि रान बघितलं, रान हे 800 फूट असल्यामुळे ही गाडी 800 फुटाला जास्त पळती. त्या रानानुसार तो पायरा केला. रान 800 फूट आहे, त्याच्यामुळे ही गाडी चांगलीच पळते 800 फुटाला.
कारण एक बैल मित्रांनो पळून चालत नाही, त्याच्यासोबत जो जोडीदार असतो त्यांना पण साथ द्यायला लागते, गळ्याला गळा द्यायला लागतो, त्यावेळेसच ही यश प्राप्त होत असतं. आणि तुम्ही आज त्याचं नियोजन परफेक्ट केलं आणि गाडीला भरपूर स्पीड लागलेला आज.
100% गाडी चांगली पळाली. अच्युतनं 2 फेर आणली फायनलला. अच्युतला राजाची गाडी होती कर्णिकेच्या, सनीनं आणली फायनलला गाडी. गाडी चांगलीच पळाली. आपल्याला नंबराची कधीच अपेक्षा नसते, आपल्याला गुलालाची अपेक्षा. प्रत्येक वेळेस आम्ही हे सांगतो की आम्हाला गुलालाची अपेक्षा, बाकी मैदानात काय नाही, आम्हाला नंबर नाही भेटला तरी चालेल, फक्त गुलाल पाहिजे.
माझ्या असं निदर्शनात आलं, कायम तुम्ही कायम त्यासोबत असता, रायफल सोबत हे असतील, तुम्ही आहेत, शेट नसतात, पण कायम तुम्ही, तुमचा विश्वास भरपूर आहे शेटचा.
शेटचा म्हणजे विश्वास कसा आहे, आपण पहिल्यापासून म्हणजे एक तर घरातलीच माणसं आहे आणि शेटनं पूर्ण विश्वास टाकला म्हणून तर आमचा विश्वास पूर्ण आहे म्हणून तर आमचा विश्वास ह्याच्यावर पूर्ण आहे. म्हणजे एकतर शेठ कधी म्हणतच नाही की आम्ही म्हणजे सचिन शेठला स्वतः त्याने आम्हाला कधी असं बैलापासून फरक समजलंच नाही की बैल सगळ्या पोरांचा, सगळी टीम आहे त्यांचा, म्हणजे ते स्वतः सगळे सांगतात. त्याच्यामुळं बैलावर आमचं प्रेम आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे आम्हाला पण बैल कधी नाराज करत नाही.
कारण मित्रांनो, हा प्रश्न मी आवर्जून त्यांना काय विचारला, ह्या क्षेत्रात आहे ना एक विश्वास महत्वाचा असतो, त्यावेळेसच कुठेतरी यश मिळत असतं. ज्यावेळेस मालक आपले साथीदार असतील, सहकारी त्यांच्यावर विश्वास ठेवत असतो ना, त्यावेळेस हे यश मिळत असतं. आणि रायफलनं असं यश कितीतरी वेळा तुम्हाला मिळवून दिलंय.
हो, 100% विश्वास असल्यामुळे बैलावर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. त्याच्यामुळे आम्ही मैदानात आल्यानंतर आम्ही म्हणजे कधी एखाद्या वेळेस काय तास लागण्यावरनं किंवा काय होण्यावरनं आपल्या गाडीने मार खाल्ला असेल, नाही तर बैला आम्हाला पूर्ण विश्वास आहे. बैल आम्हाला 100% गुलाबात ठेवून असतो.
त्याचं पळण्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल हो? तुम्ही त्याला कायम जवळून पाहताय.
बैल कसा विषय आहे, बैलाला एकदा खालनं बैलानं तोंड काढलं आणि दुसऱ्या बैलाला म्हणजे आपल्या जुवातल्या जोडीदाराला एकदा तोंड जर काढलं तर बैल कमी पडत नाही. आणि त्याच्या पलीकडनं किती बी गाडी असू द्या उजव्या खांदावर बैल गाडी पासू देत नाही. आता कसा विषय आहे, आता बैल म्हणजे मैदान बी रोज आहे, ती बैल बी रोज रोज पळतात आणि रोज नवीन चेहरा म्हणजे उजेडात येतोय. त्याच्यामुळे आता कोण कोणाला कमी नाही. शेवटी ज्याचं ज्याचं वय असतं, ज्याच्या त्याच्या वयात एक नंबरला बैल पळतात. पण हा बैल असा आहे की आजपर्यंत कधी थांबला नाही. तुम्ही त्याचा इतिहास बघा, आदत दुसरा चौसा सायदाती बैल असा दोन मैदान मार खाली पण तिसऱ्या मैदान का होईना गुलाल घेईल. पण 100% बैल म्हणजे कधीच नाराज करत नाही. आणि एकमेव बैल आहे, मी तुम्ही म्हणजे मी कुठल्या बैलाला नाव ठेवत नाही, पण बैल बघा काय बैल कालांतराने 2 महिने का होईनात पण थांबलेत बैल, 2 महिने 3 महिने, पण हा एकमेव बैल आहे, आम्ही कधी बी काढू द्या बैल तेवढाच पळणार.
मित्रांनो, त्यांनी सत्य सांगितलं, कारण कुठल्याही बैलाचा एक कालावधी असतो, पण रायफलचे वैशिष्ट्यच आहे तो, त्याला काढला की तो गुलालात राहतो.
100% गुलाल. त्याच्यामुळे आम्हाला कधी बी काढू द्या त्याला, आम्ही फेरा टाकू, अगर त्याला काय म्हणजे घरी त्याला सराव देऊ काय देऊ काय नसला तरी चालेल. बैलाला बाबा नियोजन झालं व्यवस्थित वाटलं की मैदान हे खेळायचं आणि मैदान चांगलं आहे, रान चांगलं आहे, पटांगण आहे पुढे ते बघतो, वाटलं व्यवस्थित पायरा करायचा, मैदानात जायचं.
तर असंच रायफल तुमच्या शब्दाला जागल आणि शेठ आहेत ना त्यांचं नाव करेल, तुमचं नाव करेल, तुम्ही झटताय हे शुभेच्छा करतो आणि अजून तो हिंदकेसरी होईल. धन्यवाद.
धन्यवाद.